तुम्ही तुमचा कॅटेगरीच्या बायलीड्स कशा शोधू शकता? सगळ्यात आधी आपल्या IndiaMART seller पॅनलवर लॉग इन करा. त्यानंतर तुमच्याकडे तीन मार्ग आहेत बायलीड शोधण्याचे. पहिला मार्ग आहे की तुम्ही तुमचा सेलर पॅनलच्या टॉप कॉर्नरमध्ये सर्च बारमध्ये कॅटेगरी टाकून सर्च बटणवर क्लिक करा. तुम्हाला त्या कॅटेगरीच्या बायलीड्स दिसतील. हा आहे दुसरा मार्ग, ज्याद्वारे तुम्ही बायलीड्स टॅबमध्ये जाऊन फिल्टर्सच्या माध्यमातून आपल्या कॅटेगरीज किंवा उत्पादनाच्या बाय लीड्स निवडू शकता. ज्या कॅटेगरीसाठी तुम्हाला बायलीड्स बघायच्या आहेत, त्या कॅटेगरीजना आपण चेकबॉक्समध्ये टिक करून निवडू शकता. तुम्ही तुमचा मॅप प्रॉडक्ट्सना देखील टिक करून निवडू शकता. या पद्धतीने तुम्हाला केवळ त्याच कॅटेगरीज किंवा उत्पादनाच्या बायलीड्स दिसतील. आणि तिसरा मार्ग हा आहे की तुम्ही कॅटेगरी मॅपिंगच्या माध्यमातून देखील बायलीड्स सर्च करू शकता. डाव्या बाजूला दिल्या गेलेल्या टॅब्समधून प्रॉडक्ट्स टॅबवर क्लिक करा. त्यानंतर उजव्या बाजूला करून कॅटेगरी रिपोर्ट निवडा. तिथे कॅटेगरी मॅपिंग सेक्शनमध्ये तुमच्या उत्पादनाच्या कॅटेगरीला सिलेक्ट करा. या सिलेक्शन नंतर तुम्ही एका नवीन पेजवर रेडिरेक्ट व्हाल, जिथे तुमचा सिलेक्ट केलेल्या कॅटेगरीच्या बाय लीड्स अवेलेबल होतील. तर आजच तुमचा कॅटेगरीच्या बाय लीड शोधा आणि नवीन बायर्स सोबत कनेक्ट करा.